एक लाख आठ हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त, एक व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. एक मे दोन हजार पंचवीसपासून अवैध धंद्यावर कठोर कारवाईसाठी अवैध व्यवसाय निर्मूलन अभियान एक संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अवैध धंद्यावर कारवाई करीत असताना तीस मे रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ, तंबाखूजन्य पदार्थांची अवैध विक्री व्यवसाय करण्यासाठी एका व्यक्तीने प्रतिबंधित गुटखा घरामध्ये साठवून ठेवल्याची माहिती मिळाली. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या मार्गदर्शनात सदरचे पथक तीस मे रोजी दुपारी लातूर शहरातील इस्लामपुरा भागातील एका घरावर छापा मारून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला एक लाख आठ हजार दोनशे सोळा रुपयांचा गुटखा व सुगंधित तंबाखूचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखूची अवैधरित्या साठवणूक व विक्री करीत असताना रामेश्वर नामदेव नाईकवाडे, वय वर्ष सदोतीस, राहणार शिवपार्वती मंगल कार्यालयाजवळ, बसवेश्वर चौक, लातूर यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे विवेकानंद चौक येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात पोलीस अल अंमलदार रियाज सौदागर, अर्जुन राजपूत, मनोज खोसे, राहुल कांबळे, नितीन कठोर यांनी केली आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.